बाळु महाराज गिरगावकर हे नाव उच्चारलं की महाराष्ट्रातील आध्यात्मिक विश्वातील एक तेजस्वी चेहरा डोळ्यासमोर उभा राहतो. बाल्यावस्थेपासूनच आध्यात्मिक क्षेत्रात आकर्षण असलेले बाळु महाराज यांचा जन्म एका सर्वसामान्य घरात झाला. त्यांचे बालपण हे अत्यंत साधेपणात गेले, पण त्यांच्या मनात आध्यात्मिक उर्मी सुरुवातीपासूनच जागृत होती. लहानपणापासूनच त्यांनी विविध संतांची चरित्र वाचण्यास सुरुवात केली. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव यांचे अभंग त्यांना अत्यंत भावत असत. बाळु महाराज गिरगावच्या भागात राहायचे आणि म्हणूनच लोक त्यांना प्रेमाने गिरगावकर म्हणू लागले. त्यांनी त्यांच्या घरातील वातावरण अत्यंत धार्मिक आणि सात्विक ठेवलं होतं. त्यांची आई ही अत्यंत धार्मिक वृत्तीची होती. ती नेहमी रामरक्षा आणि देवीची स्तोत्र पठण करत असे आणि तीच प्रेरणा बाळू महाराजांना लहानपणापासून मिळाली होती. शाळेत ते हुशार होते, पण त्यांना पुस्तकी ज्ञानापेक्षा जीवनाचे खरे तत्त्वज्ञान समजून घ्यायचं होतं. म्हणूनच शाळा संपवून त्यांनी पूर्णवेळ आध्यात्मिक साधनेत स्वतःला झोकून दिलं. त्यांचे पहिले गुरु होते एक वृद्ध साधू, जे गिरगाव भागातच एका झोपडीत राहत असत. त्यांच्याकडून त्यांनी ध्यान, मंत्रजप, सेवा आणि आध्यात्मिक शिस्त शिकली. बाळू महाराजांना लवकरच जाणीव झाली की केवळ ग्रंथ वाचून अध्यात्म कळत नाही, तर त्यासाठी जीवनात प्रत्यक्ष साधना करावी लागते. म्हणूनच त्यांनी एक एक करून अनेक धार्मिक स्थळांना भेटी दिल्या. तेथील गोदावरी तीरावर बसून त्यांनी अनेक तास ध्यानधारणा केली. पंढरपूरला जाऊन त्यांनी विठोबाचरणी भक्तिभाव व्यक्त केला. तिथे त्यांनी हरिपाठ आणि कीर्तनांची परंपरा जवळून पाहिली आणि त्यांचं हृदय त्यामध्ये रमेलं. त्यांनी अनेक वेळा विविध भागांतील साधूंशी संवाद साधले. वेद, उपनिषदे आणि संत साहित्य याचं मनपूर्वक अध्ययन केलं. बाळू महाराजांचा चेहरा अत्यंत तेजस्वी होता. त्यांच्या डोळ्यांत एक विलक्षण ओढ होती, जी समोरच्याला बांधून ठेवायची. त्यांनी अध्यात्माला केवळ वाचनापुरतं मर्यादित ठेवलं नाही, तर प्रत्यक्ष आचरणात आणलं. त्यांनी गिरगावमध्ये एक छोटंसं मठ स्थापन केलं, जे कालांतराने अनेक भक्तांचं श्रद्धास्थान बनलं. त्या ठिकाणी दररोज भजन, कीर्तन, प्रवचन आणि ध्यानधारणा होत असे. त्यांचं बोलणं अत्यंत साधं पण प्रभावी असायचं. त्यांनी कधीच मोठमोठ्या संज्ञा किंवा क्लिष्ट भाषेचा वापर केला नाही. ते म्हणायचे की अध्यात्म हे प्रत्येकासाठी आहे आणि त्याला सोप्या भाषेत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांनी अनेक तरुणांना व्यसनमुक्त केलं. त्यांच्यामुळे अनेक कुटुंब पुन्हा एकत्र आली. त्यांनी समाजात एक नवा विचार दिला की अध्यात्म म्हणजे केवळ मंदिरात बसून मंत्र जप करणं नव्हे, तर ते म्हणजे समाजासाठी काहीतरी चांगलं करणं. अनेकदा लोक त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रश्नांसाठी यायचे. कोणाचं मूल आजारी असायचं, तर कोणाला नोकरीची चिंता असायची. महाराज त्या प्रत्येकाचं अत्यंत शांतपणे ऐकत आणि त्याला योग्य मार्गदर्शन करत. अनेकांना त्यांच्या शब्दांत शक्ती वाटायची. म्हणूनच त्यांच्या सभांमध्ये हजारोंचा जनसमुदाय असायचा. त्यांनी कधीच प्रसिद्धीचा माग नाही धरला. त्यांच्या कार्यामुळेच लोक त्यांच्याकडे ओढले गेले. त्यांनी कोणत्याही चमत्कारिक गोष्टी केल्या नाहीत, पण त्यांचं साधं बोलणं आणि खरं आचरण हाच लोकांसाठी मोठा चमत्कार होता. बाळु महाराज गिरगावकर यांचं वैवाहिक आयुष्यही त्यांच्या आध्यात्मिक जीवनाइतकंच समर्पित आणि साधं होतं. त्यांनी एका धार्मिक पार्श्वभूमीतून आलेल्या तरुणीशी विवाह केला.
तिचं नाव जानकी होतं. जानकीबाई अत्यंत शांत, संयमी आणि भक्तिपर स्वभावाची होती. ती लहानपणापासून देवीची उपासक होती आणि नेहमी घरामध्ये नामस्मरण करत असे. बाळू महाराजांच्या आयुष्यात तिचं आगमन हे एका खरी भक्ताच्या रूपात झालं. त्यांच्या विवाहानंतर जानकीबाईने बाळू महाराजांच्या सेवेला आणि त्यांच्या मठकार्याला स्वतःला वाहून घेतलं. ती नेहमी भक्तांना पाणी देणं, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करणं, स्वच्छता राखणं अशा सर्व गोष्टी स्वतः करायची. कधी तिने थकवा जाणवू दिला नाही. तिने कधीच कोणतीही तक्रार केली नाही. बाळू महाराजांची साधना त्यांच्या प्रवासामुळे अनेकदा घराबाहेर असायची, पण जानकीबाईने त्यांच्या अनुपस्थितीत मठ आणि घर दोन्ही व्यवस्थित सांभाळलं. त्यांच्या कुटुंबात दोन मुले झाली, एक मुलगा आणि एक मुलगी. बाळू महाराजांनी आपल्या मुलांचं संगोपनही अत्यंत साधेपणाने केलं. त्यांना लहानपणापासूनच साधना, भक्ती आणि शिस्त याचं महत्त्व शिकवलं. मुलगाही पुढे धार्मिक वाटचाल करू लागला आणि बऱ्याच वेळा कीर्तनात वडिलांबरोबर सहभागी होई. मुलगी अत्यंत प्रेमळ आणि समंजस होती. तीही मठात भक्तांना सेवा देण्यात मदत करायची. त्यांच्या घरामध्ये कोणताही मोह, लोभ, पैसा, प्रसिद्धी याला स्थान नव्हतं. सर्व काही अत्यंत पारदर्शक आणि साधेपणात चालायचं. बाळू महाराजांचा परिवार हा एक आदर्श कुटुंब म्हणून समाजात पाहिला जाई. बाळु महाराज आणि जानकीबाई यांनी कधीही आपल्या मुलांना जबरदस्तीने साधू बनवलं नाही. त्यांनी त्यांना निवड करण्याचं स्वातंत्र्य दिलं. त्यांचं म्हणणं होतं की श्रद्धा हवी ती अंतःकरणातून यायला हवी. त्यांनी त्यांच्या कुटुंबात सुद्धा तेच शिकवलं की जेवढं जास्त तुम्ही इतरांसाठी देता, तेवढाच तुमच्या जीवनाचा अर्थ उगम पावतो. जानकीबाई कधीच व्यासपीठावर आली नाही. तिने मागे राहून कार्य केलं आणि त्याचं महत्त्व अधिक होतं. बाळु महाराज तिच्याबद्दल नेहमी सांगायचे की ती माझी शक्ती आहे, माझ्या अध्यात्माच्या मागचं खंबीर बळ आहे. त्यांच्या मुलांनीसुद्धा आपल्या वडिलांच्या कार्याचा आदर राखला आणि मठाची परंपरा पुढे नेण्याची तयारी ठेवली. बाळु महाराज आपल्या भक्तांना नेहमी म्हणायचे की कुटुंब ही पहिली पवित्र संस्था आहे आणि जो आपल्या घरात परमेश्वर पाहतो तोच खरा भक्त असतो. त्यामुळेच त्यांनी आपलं कुटुंब अध्यात्माच्या मार्गावर चालवलं आणि त्यांच्या घरचं वातावरण हे एखाद्या मंदिरासारखं पवित्र वाटायचं. त्यांच्या घरी कुणीही भक्त आलं की त्याला आपलेपणा वाटायचा, कारण जानकीबाई त्याला आपल्या लेकरासारखं पाहायची. हेच त्यांच्या कुटुंबाचं वैशिष्ट्य होतं. बाळु महाराज गिरगावकर यांचं आध्यात्मिक कार्य जसजसं वाढत गेलं तसतसे त्यांचे भक्तही वाढू लागले. सुरुवातीला फक्त गिरगाव भागातील काही लोक त्यांच्या कीर्तनांना यायचे, पण त्यांच्या बोलण्यातून आणि वागण्यातून जेव्हा भक्तांना शांती मिळायला लागली तेव्हा लोक दूरदूरवरून त्यांना ऐकण्यासाठी येऊ लागले. बाळु महाराज कधीच कोणतंही भोंदूपण करत नसत. ते कोणालाही नक्की काय करावं हे सांगत नसत. फक्त त्यांच्या अनुभवातून लोक स्वतःच मार्ग शोधायचे.
त्यांनी अनेक गावांमध्ये प्रवास केला. ग्रामीण भागात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधले, गरिबांच्या समस्या ऐकल्या आणि त्यांना सांत्वन दिलं. ते म्हणायचे की भक्ती म्हणजे केवळ भजन करणे नाही, तर ती गरजूंना मदत करण्याची भावना असावी. त्यांनी अनेक ठिकाणी अन्नछत्र सुरू केली, जिथे दररोज हजारो लोक जेवत असत. त्यांच्या मठात येणाऱ्या प्रत्येक भक्ताचं स्वागत आनंदाने केलं जायचं. ते म्हणायचे की कोणताही भक्त लहान नाही किंवा मोठा नाही, सर्वजण भगवंताचेच अंश आहेत. त्यांनी त्यांच्या प्रवचनांमधून समाजात समता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जातीधर्माचं भेद न करता त्यांनी सर्वांना एकाच नजरेने पाहिलं. त्यांच्या मठामध्ये ब्राह्मणही यायचे आणि कुळी काम करणारेही. सर्वांना तेच सन्मान मिळायचा. महाराजांचं एक खास वैशिष्ट्य होतं की ते कोणत्याही प्रकारे आत्मप्रशंसा करत नसत. त्यांनी एकदा एका कीर्तनात सांगितलं की जेव्हा मी बोलतो तेव्हा मी बोलत नाही, माझ्या तोंडून भगवंतच बोलत असतो. त्यांच्या या नम्रतेमुळे लोकांना त्यांच्याबद्दल अजूनच आकर्षण वाटायचं. ते कधीच मंचावर जाऊन मोठमोठ्या घोषणा करत नसत. त्यांनी त्यांच्या कार्यानेच आपली ओळख निर्माण केली. त्यांच्या मठात अनेक तरुण मुलं येऊन सेवा करायची. बऱ्याच जणांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं जीवन बदललं. त्यांनी अनेक व्यसनाधीन तरुणांना नवजीवन दिलं. एकदा एका गावातून एक तरुण त्यांच्याकडे आला, जो दारूच्या व्यसनात पूर्ण बुडालेला होता. त्याचं कुटुंब त्याला सोडून दिलं होतं, पण बाळू महाराजांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. त्याला मठात ठेवलं, रोज त्याच्याशी बोलले, त्याला नामजप शिकवला आणि काही महिन्यांतच तो तरुण बदलला. पुन्हा आपल्या आयुष्यात आला आणि आज तो स्वतः इतरांना मदत करतो. बाळू महाराजांसाठी हीच खरी भक्ती होती. ते नेहमी म्हणायचे की एक व्यक्ती सुधारणं म्हणजे संपूर्ण समाज सुधारायला लागणं. त्यांच्या या दृष्टिकोनामुळे त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी व्हायची. त्यांच्या बोलण्यात एक वेगळीच ताकद होती. अनेकदा त्यांचं प्रवचन ऐकताना लोक गहिवरून जायचे. त्यांचे शब्द थेट हृदयाला भिडायचे. त्यांनी कधी श्रोत्यांचं मनोरंजन केलं नाही, तर त्यांच्या अंतरात्म्याला स्पर्श केला. त्यांनी भगवद्गीता, रामायण, संत वाङ्मय याचं सखोल ज्ञान घेतलं होतं, पण त्याचा उपयोग त्यांनी केवळ दाखवण्यासाठी कधीच केला नाही, तर सामान्य माणसाच्या जीवनात उपयोग होईल अशा भाषेत त्याचं विवेचन केलं. त्यांचा मठ ही केवळ एक वास्तू नव्हती, तर ती एक चालती बोलती विद्यापीठ होती, जिथे भक्ती, संस्कार, सेवा आणि मानवता शिकवलं जायचं. त्यांनी कधीच कोणावर राग काढला नाही. कोणत्याही परिस्थितीत शांतता आणि संयम राखला. ते भक्तांशी बोलताना नेहमी त्यांच्या डोळ्यांत बघायचे, जणू काही त्यांना त्यांच्या अंतरंगातील दुःख समजत असे. त्यांचं एकाच दर्शन झालं तरी भक्तांना समाधान वाटायचं. बाळु महाराज गिरगावकर यांनी त्यांच्या आध्यात्मिक कार्याबरोबरच समाज अपलिफ्ट करण्यासाठीही अनेक उपक्रम राबवले.
त्यांनी गावे बदलली, मने जोडली आणि संस्कृती जपली. त्यांच्या कीर्तनाच्या निमित्ताने जेव्हा ते एखाद्या गावात जायचे, तेव्हा तिथे काहीतरी बदल घडायचाच. लोक त्यांचं स्वागत ऊरभरून करायचे, पण महाराज त्यात फारसा रस घेत नसत. त्यांचं म्हणणं होतं की मी कुणाचं स्वागत घेण्यासाठी आलो नाही, मी भगवंताचा संदेश घेऊन आलो आहे. त्यांच्या या नम्रतेनेच लोक अधिक जोडले गेले. त्यांनी गावोगावी जाऊन माणसांमध्ये प्रेम आणि एकोपा निर्माण केला. अनेक गावांमध्ये वादात फसलेले लोक त्यांच्या कीर्तनानंतर एकमेकांच्या गळ्यात गळे घालत असत. त्यांनी एकदा सांगितलं होतं की देव भक्तीत नाही तर एकमेकांच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या प्रेमात आहे. त्यांनी त्यांच्या प्रवासादरम्यान अनेक शाळा आणि वाचनालयांना भेट दिल्या. मुलांशी बोलले, त्यांना संस्कार आणि अभ्यासाचं महत्त्व समजावून दिलं. एका छोट्याशा गावात त्यांनी मुलांसाठी एक छोटं पुस्तकालय सुरू केलं. त्या ठिकाणी त्यांनी स्वतः पुस्तकं देणगी दिली आणि तिथल्या शिक्षकांना सांगितलं की या लहान वयात जो मुलगा ग्रंथाशी मैत्री करतो तो आयुष्यात कधी हरत नाही. त्यांच्या कार्यातून अनेक गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळाली. त्यांनी विद्यार्थ्यांना केवळ धर्माची माहिती न देता माणूस म्हणून कसं जगावं हे शिकवलं. त्यांचं असं म्हणणं होतं की शिक्षण हे केवळ नोकरीसाठी नसावं, तर ते जीवन समजून घेण्यासाठी असावं. त्यांनी अनेक गावांमध्ये वृक्षारोपण केले, स्वच्छता मोहिमा राबवल्या आणि या प्रत्येक उपक्रमात स्थानिकांना सहभागी करून घेतलं. त्यांनी कधीच मोठे भाषण करून गाव बदललं नाही, तर छोट्या छोट्या कृतींमधून लोकांचं मन बदललं. त्यांच्या मठामध्ये येणाऱ्या प्रत्येक गरजू व्यक्तीला त्यांनी अन्न, वस्त्र, औषध दिलं. ते फक्त प्रवचन देणारे संत नव्हते, तर ते प्रत्यक्ष कृती करणारे समाजपुरुष होते. एका वेळेस त्यांनी एका गावात असलेल्या दलित वस्तीत सतत पाणी टंचाई असल्याचं पाहिलं. त्यांनी तत्काळ त्या ठिकाणी विहीर खणण्याचं काम सुरू केलं. त्या कामासाठी त्यांनी स्वतः निधी उभारला आणि अनेक शिष्यांना त्यात भाग घेण्यास उद्युक्त केलं. काही महिन्यांतच तिथं स्वच्छ पाण्याची सोय झाली आणि तिथल्या महिलांनी बाळू महाराजांना आपल्या मुलासारखा सन्मान दिला. त्यांनी हे कार्य प्रसिद्धीसाठी कधीच केलं नाही, पण त्या छोट्या कृतीमुळे त्या वस्तीत एक आशेचा किरण आला. त्यांनी इतर जातींना त्या वस्तीत घेऊन जाऊन सर्वांनी एकत्र भोजन करावं अशी व्यवस्था केली आणि त्या दिवसानंतर त्या भागात भेदाभेद कमी होऊ लागले. बाळू महाराजांनी त्यांच्या प्रत्येक प्रवचनात सांगितलं की समाज बदलण्यासाठी शासनाची वाट पाहू नका. प्रत्येक माणसाने दुसऱ्यासाठी एक पाऊल पुढे टाकावं आणि तोच खरा धर्म असतो. त्यांच्या विचारांनी अनेक तरुण प्रेरित झाले, अनेकांनी समाजसेवा सुरू केली. त्यांनी केवळ भगवंताच्या नामात गुंतून न राहता प्रत्यक्ष कृती करून भक्तीचं खऱ्या अर्थानं रूप दाखवलं. त्यांच्या मठात दर महिन्याला गरिबांना कपड्यांचे वाटप केलं जायचं आणि ही सेवा कुठल्याही प्रसिद्धीपासून दूर राहून केली जायची. त्यांनी आपल्या शिष्यमंडळाला एकच शिकवण दिली की भक्ती आणि सेवा यामध्ये अंतर नसावं. बाळु महाराज गिरगावकर यांचं आध्यात्मिक जीवन जितकं विशाल आणि प्रभावी होतं, तितकंच त्यांचं वैयक्तिक जीवनही साधेपणाने भरलेलं होतं. त्यांनी संसार केलाच, पण त्यात कधीही मोह किंवा मालकीभाव ठेवला नाही.
त्यांच्या पत्नीचं नाव लक्ष्मीबाई होतं आणि त्या त्यांच्या प्रत्येक कार्यात त्यांच्या खंबीर साथीदार होत्या. जरी बाळु महाराज आध्यात्मिक कार्यात पूर्णपणे गुंतलेले होते, तरीही त्यांनी आपल्या संसाराचंही पूर्ण भान ठेवलं. त्यांच्या घरात अत्यंत साधेपणा होता. कोणताही ऐशाराम नव्हता. त्यांचं घर म्हणजेच त्यांचा मठ आणि तिथे येणारे प्रत्येक भक्तच त्यांचं कुटुंब होतं. पण तरीही त्यांचं एक स्वतःचं कुटुंब होतं. त्यांना दोन मुलगे आणि एक मुलगी होती. त्यांनी कधीच आपल्या मुलांवर आध्यात्मिक मार्ग निवडण्याचा आग्रह धरला नाही, तर त्यांना सांगितलं की माणूस कधीही आपल्या मनाचा आवाज ऐकूनच चालावा. त्यांचे दोन्ही मुलं शिक्षणात उत्तम होती आणि समाजसेवेच्या कार्यातही सहभागी होत होती. बाळू महाराजांच्या पत्नीने संपूर्ण आयुष्य अत्यंत संयमाने घालवलं. त्या कधीच मंचावर बोलल्या नाहीत, पण त्यांनी मठात येणाऱ्या महिलांना योग्य मार्गदर्शन केलं. एकदा एका कीर्तनात बाळू महाराजांनी सांगितलं होतं की माझ्या पत्नीचं मौन हेच तिचं सर्वात मोठं योगदान आहे, कारण ती मला कधीच माझ्या मार्गात अडथळा ठरत नाही. तिचं समर्थन आणि तिचा विश्वासच मला भगवंताच्या कार्यात पुढे जाण्याची ताकद देतो. त्यांच्या मुलांनीही त्यांच्या कार्याला साथ दिली. त्यांच्या एकुलत्या मुलीचं लग्न त्यांनी अतिशय साधेपणाने केलं, जिथे कोणतीही फाजील औपचारिकता नव्हती. ते म्हणायचे की लग्न ही एक सामाजिक प्रक्रिया आहे. त्यात केवळ दोन व्यक्ती नाही, तर दोन कुटुंब जोडली जातात आणि त्यामुळे त्यात खर्चापेक्षा विचारांची देवाणघेवाण महत्त्वाची असते. त्यांच्या कुटुंबात नेहमीच श्रद्धा आणि नम्रतेचं वातावरण असायचं. बाळु महाराज अनेकदा कीर्तनानंतर त्यांच्या घरातील प्रसंग भक्तांना सांगायचे, पण ते कधीच वैयक्तिक गोष्टींचा उपयोग स्वतःची छबी उभारण्यासाठी करत नसत. त्यांच्या मुलांनीही समाजात आपली वेगळी ओळख निर्माण केली, पण त्यांनी कधीही महाराजांच्या नावाचा वापर केला नाही. त्यांच्या कुटुंबात एकमेकांविषयी प्रचंड आदर होता. बाळू महाराजांची पत्नी त्यांच्या भोजनाची काळजी स्वतः घेत असे. ते बाहेर कितीही मोठ्या लोकांमध्ये असले तरी जेव्हा घरी परतत तेव्हा घरातला साधेपणा त्यांना सुख देत असे. त्यांच्या पत्नीने एकदा सांगितलं होतं की महाराजांचे सर्वात मोठे गुण म्हणजे त्यांची शांतता आणि प्रत्येकाला समजून घेण्याची ताकद. त्यांनी आपल्या संसारात कधीच रागावलेले दिसले नाहीत. त्यांच्या कुटुंबातील सदस्यही त्यांच्या कार्यामुळे अनेकदा समाजाच्या नजरेत आले, पण त्यांनी कधीही त्याचा गर्व केला नाही. हे कुटुंब एक आदर्श कुटुंब म्हणून पाहिलं जायचं, ज्यात भक्ती, सेवेबरोबरच परस्पर समजूत आणि आदर यांना महत्त्व दिलं गेलं. बाळू महाराजांचे जीवन हे फक्त प्रवचनात नव्हतं, तर ते त्यांच्या वैयक्तिक आचरणातही दिसायचं. त्यांनी घरात कोणताही गोड शब्द जास्त न बोलता आपल्या वागण्यानेच प्रेम दिलं. त्यांच्या घरातील प्रत्येक वस्तूला एक अर्थ होता आणि प्रत्येक वागणुकीतून भक्तांना शिकवण मिळायची. बाळु महाराज गिरगावकर यांचं जीवन म्हणजे एक प्रकट झालेली भक्ती आहे. त्यांनी लोकांच्या जीवनात जे प्रेम, जो आधार आणि जी आध्यात्मिक दिशा दिली ती शब्दांत मावणारी नाही. त्यांच्या जीवनाची प्रत्येक घडी ही समाजासाठी होती. त्यांच्या कृतींनीच त्यांनी समाजमनात आपली जागा निर्माण केली. आजही त्यांच्या आठवणी लाखो भक्तांच्या मनात जिवंत आहेत.
त्यांनी निर्माण केलेल्या संस्कारांचा प्रभाव अनेक पिढ्यांपर्यंत राहणार आहे. त्यांनी केवळ अध्यात्म शिकवलं नाही, तर माणूस म्हणून कसं जगायचं हे स्वतःच्या आचरणातून दाखवलं. त्यांनी भक्तीला मूर्त स्वरूप दिलं आणि समाजसेवेच्या माध्यमातून तिचा प्रचार केला. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज, त्यांचं बोलणं आणि शांततेतून येणारी शक्ती ही भक्तांसाठी एक वेगळाच अनुभव होती. त्यांच्या हातून घडलेली प्रत्येक कृती, प्रत्येक सेवा, प्रत्येक शब्द हा एखाद्या मंत्रासारखा होता. त्यांनी जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर एकच गोष्ट शिकवली की भक्ती म्हणजे आपल्या कर्मातून इतरांच्या जीवनात उजेड निर्माण करणं. त्यांनी कधीच मोठमोठे दावे केले नाहीत, पण त्यांच्या कार्यानेच ते थोर ठरले. अशा या थोर संत पुरुषाच्या जीवनाची ही गाथा आम्ही तुमच्यासमोर मांडली. बाळू महाराजांचा प्रत्येक प्रवास, प्रत्येक कीर्तन आणि प्रत्येक कृती ही भक्तांसाठी एक स्पर्श ठरली. आणि म्हणूनच हा चॅनेल त्यांच्या नावाला साजेसा स्पर्श भक्तीचा. जर तुम्हाला बाळू महाराजांचं हे जीवन स्पर्शून गेलं असेल, त्यांचं कार्य मनाला भिडलं असेल आणि त्यांच्या विचारांनी तुमच्या अंतर्मनात नवा प्रकाश उजळवला असेल, तर आमचा चॅनेल स्पर्श भक्तीचा नक्की पहा. या चॅनेलवर तुम्हाला अशाच संतांची, भक्तांची आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वांची जीवनकथा ऐकायला मिळेल. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आणि व्हिडिओला दिलेल्या पाठिंब्यामुळे आमचं काम अधिक जोमाने पुढे जातं. ही गाथा फक्त ऐकून थांबवू नका, ती आपल्या आयुष्यात उतरवा. बाळू महाराजांसारखं समाजासाठी, भक्तिमयतेसाठी आणि माणुसकीसाठी एक छोटं पाऊल टाका. स्पर्श भक्तीचा, इथे भक्ती आहे, इथे भावना आहे आणि इथे तुमच्यासारखा श्रोता आहे.